नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024 पितृपक्षामध्ये सर्वपत्री अमावस्या कधी आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन पितृपक्षातील शेवटचा अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे सर्वपत्री अमावस्या हा दिवस असतो. या 2024 या वर्षामध्ये म्हणजे पितृपक्षामध्ये सर्वपत्री अमावस्या ही बुधवारी 2 ऑक्टोबर 2024 रोजी सर्वपत्री अमावस्या आहे. जे मयत किंवा पूर्वज व्यक्तींचे या दिवशी श्राद्ध घालतात. या सर्वपत्री अमावस्यालाच महालय अमावस्या किंवा मोक्ष अमावस्या असे देखील म्हटले गेले आहे. ज्या व्यक्तींची तारीख किंवा तिथी माहीत नसेल, म्हणजे जे व्यक्ती वारलेले आहेत किंवा मयत झालेले आहेत त्यांची तारीख किंवा तिथी माहिती नसेल किंवा ज्या लोकांचे श्राद्ध राहिले असेल, अशा सर्व जे मयत झालेले आहेत लोक किंवा जे पूर्वज आहेत त्या सर्वांचे श्राद्धविधी या दिवशी या सर्वपत्री अमावस्याला केली जाते. त्यामुळे 2024 या सप्टेंबर 2024 या पितृपक्षामध्ये सर्वपत्री अमावस्या ही बुधवारी 2 ऑक्टोबर 2024 रोजी आहे. या दिवशी आपण पूर्वजांचे म्हणजे मयत व्यक्ती आहेत त्यांचे श्राद्ध केले जाते. तसेच पूर्वजांना सद्गती म्हणजे मोक्ष प्राप्तीकरता त्यांच्यासाठी त्या पूजा विधिवत पूजा केली जाते. तसेच जे पूर्वज आहेत, पूर्वजांना जे आवडते पदार्थ आहेत ते त्यांचे प्रिय पदार्थ या दिवशी याचा नैवेद्य दाखवला जातो व विधिवत या दिवशी पूजा केली जाते पूर्वजांची. त्यानंतर जे नैवेद्य तयार केले असतात ते नैवेद्य या दिवशी आपण गाई, कुत्रा किंवा कावळा यांना केळीच्या पानावरती आपण नैवेद्य ठेवावे. तसेच या दिवशी सर्वपत्री अमावस्याच्या दिवशी आपण यथाशक्ती आपण अन्नदान तसेच आपण जे इत्यादी सत्कर्म कार्य आहे ते पुण्यदान या दिवशी सुद्धा करू शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार. धन्यवाद.